अहिल्यानगर जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाची सुरुवात, पुढील तीन दिवस येलो अलर्ट. अहिल्यानगर जिल्ह्यात पाच जूनपासून मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात होण्याची शक्यता असून सात जूनपर्यंत वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला आहे. या पार्श्वभूमीवर पुढील तीन दिवसांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. राहुरी कृषी विद्यापीठाच्या हवामान आधारित कृषी सल्ला केंद्राकडून शेतकऱ्यांना सूचित करण्यात आले आहे की जमिनीचे तापमान अजून पुरेसे कमी न झाल्याने या टप्प्यावर खरीप पिकांची लागवड केल्यास कीड व रोगराईचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता वाढते, त्यामुळे लागवड थोडी लांबवावी असा सल्ला दिला आहे. यंदा मे महिन्यात तब्बल बावीस दिवस अवकाळी पावसाचा अनुभव जिल्ह्याने घेतला. जूनच्या अगोदरच झालेल्या या पावसामुळे काही प्रमाणात दिलासा मिळाला. विशेष म्हणजे यावर्षी मे महिन्यात एकूण दोनशे वीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली असून गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा बेचाळीस मिलीमीटर अधिक पावसाची नोंद झाली आहे. मात्र या अवकाळी पावसामुळे मे महिन्यातील मशागतीच्या कामांमध्ये अडथळा निर्माण झाला होता. सध्या गेल्या सात दिवसांपासून हवामान कोरडे असल्याने पेरणीपूर्व मशागतीस गती मिळाली आहे. दरम्यान पाच ते सात जून दरम्यान पुन्हा पावसाची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी योग्य नियोजन करून कामे हाती घ्यावीत असे कृषी विभागाकडून आवाहन करण्यात आले आहे.